आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. माध्यमिक शाळांमध्ये 8500 शिक्षकांची भरती. खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमधील शिक्षकांची भरती सध्या सुरू आहे. प्रत्येक पदासाठी 10 उमेदवारांना मुलाखतीसाठी त्या त्या संस्थांमध्ये पाठवले आहे. त्यांच्या मुलाखती घेऊन निवड झालेल्यांना संबंधित शैक्षणिक संस्थेकडून नियुक्तीपत्र दिले जाईल. साधारणतः 8,500 शिक्षकांची भरती या टप्प्यात होणार असून 30 जूनपर्यंत ते सगळेजण नियुक्त होतील. संस्थांना भरावी लागणार शिपाई पदे. शासनाच्या निर्णयानुसार वर्ग 4 मधील पदभरती बंद झाली आहे. त्यामुळे शैक्षणिक संस्थांमधील शिपाई पद यापुढे शासनाच्या अनुदानावर भरता येणार नाही. शिपाई पद आता कायमचे रद्द झाल्याने शाळांमधील शिपायांची कामे करण्यासाठी संबंधित शैक्षणिक संस्थांना स्वतःहून शिपाई पदे भरावी लागणार आहे. त्यासाठी शासनाकडून कोणतेही अनुदान दिले जाणार नाही, असेही अधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केले.